नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या गर्व महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलवरती. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. तर काय आहे बातमी, सविस्तर रिपोर्ट जाणून घेण्यासाठी अजूनपर्यंत जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. राजकीय जीवनामध्ये शरद पवारांना सोडून आता अजित पवारांना खूप मोठा पश्चाताप झाल्याचं समोर येत आहे. जाहीर सभेमध्ये अजित पवारांनी कबूल केलंय की मी खूप मोठी जीवनामध्ये राजकारणामध्ये खूप मोठी चूक केलेली आहे, असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. पुण्याच्या ओतूरमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सभा झाली. या सभेत बोलताना अजित पवारांनी त्या चुकीवरती भाष्य केले. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये खूप मोठी चूक केली. अमोल कोल्हेंना उमेदवारी देऊन खासदार केलंय. आता मी हीच चूक आम्ही सुधारणार आहे, असं आवाहन करण्यात मी इथे आलेलो आहे, असं देखील अजित पवारांनी सांगितलेलं आहे. गेल्या काही दिवसापासून अजित पवार अमोल कोल्हे यांच्यावरती जोरदार टीका करत असताना आजही जाहीर सभेतून अजित पवार अमोल कोल्हे यांच्यावरती निशाणा साधलेला आहे. राजेश टोपे व सर्व आमदारांसह पत्र घेऊन शरद पवारांकडे गेले असून आम्ही ही सगळे त्रासून होतो, त्यामुळे पवार साहेब म्हणाले की राजकारणात राजीनामा देतो आणि राजकारण हे नकोय. एक जण जर म्हणाला अजित पवारांना शरद पवार साहेबांनी संधी दिली नसती तर अजित पवार म्हशी सांभाळत असते, अरे बाप रे, असा निशाणा देखील आता अजित पवारांनी साधलेला आहे. म्हणजे अजित पवारांची देखील टेंगलटावाळी असे अनेक विरोधक करत असल्याचे अजित पवारांनी सांगितले. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी पुण्यात आले होते, ते येण्यापूर्वी माझं भाषण झालं, त्यानंतर मोदी साहेब आले, मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं भाषणासाठी उभा राहिले. मी माझ्या खुर्चीवरून उठलो आणि मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर बसलो, तात्पुरता बसलो बरं बरं का, पण परंतु मोदींना कांदा निर्यातीचा प्रश्न सांगितला, निर्याती बंद बंदी हटवण्याची विनंती मी केली. यापुढे काय घडलं असं अजित पवारांनी आतुरतेने सभेमध्ये सांगितलेलं आहे. तर जुन्नर तालुक्यातील अनेक गोष्टी देखील पवार साहेबांनी सांगितलेलं आहे. तर यावरतून आता तुमची प्रतिक्रिया काय आहे मित्रांनो? खरी राष्ट्रवादी ही अजित पवारांची होती की शरद पवारांची? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर चला, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर गर्व महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.